मित्रांनो, आपण या ठिकाणी शिवाजीनगरचे Sarjerav Shelke यांच्या प्लॉटमध्ये आज पाहण्यासाठी आलेलो आहेत. ते त्यांनी या ठिकाणी झेंडूला कशा पद्धतीने प्रक्रिया करून काय काय केलं ते आपण या ठिकाणी त्यांना विचारणार आहोत.
आता मी ह्या झेंडूसाठी मला माझे मित्र बाळासाहेब कवडे आणि ज्यांचं यूट्यूबला बघितलं आहे मी स्वप्नील देशमुख सर म्हणून, यांनी पण मला ताक आणि अंड्याचं सांगितलं होतं. पण आमचे मित्र बाळासाहेब कवडे यांनी जास्त आग्रह अशासाठी धरला होता की ते म्हणले आपण झेंडू हा पहिल्यांदा लावायला लागलो, म्हणजे लावायला लागलो. याच्या आधी पण आम्ही झेंडू केलता, पण सुरुवातीपासून आपण याला काही दुसरं सोडलंच नव्हतं, रासायनिक नाही सोडलं आणि केमिकल नाही सोडलं. पण आम्हाला याच्यावर एक ट्रायल घ्यायची होती की बाबा आपण सेंद्रिय शेती करत असताना आपल्याला जर आपण दोन्ही मिक्सिंग नाही केलं तर काय फरक होतोय, आणि मिक्सिंग केल्याच्या नंतर काही लोकांना त्याचे रिझल्ट येत नाहीत. त्याच्यामुळं माझं एक सांगणं आहे तुम्हाला, जर रिझल्ट जर त्याचा घ्यायचा असला तर पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने घ्या. जर अपवाद काही लय मेजर रोग तर येतच नाही. तुम्ही जर सुरुवातीपासून सेंद्रिय योग्य पद्धतीने आणि योग्य निर्णयानुसार जर केलं तर काय अडचण नाही. आता बघा आपण ह्या झेंडूला आपल्याला इथपर्यंत आणायला जवळपास 15 ते 20 हजार रुपये खर्च येतोय. आता याला बघा तुम्ही, याला फुटव्यासाठी तुमचं 12-61 म्हणा, ते कुठल्याही पद्धतीत आपण सोडलेलं नाही. याला फक्त आपण ताक आणि अंडे याचं प्रमाण ते आपण सांगणारच आहोत तुम्हाला की हे कशा पद्धतीत हे करायचं. तुम्ही कमेंटमध्ये जर सांगितलं, विचारलं तर आपण त्याला प्रत्युत्तर देऊ, समजा त्याचं प्रमाण ते सांगू. पण याला पूर्णपणे ताक आणि अंडे आपण सोडलेले. बघा याच्यावर कसल्याही पद्धतीचा रोग नाही, कारण माझ्यापेक्षा बी झेंडू ह्या पिकामध्ये बाळासाहेब जरा हुशार येतं. आणि तुम्ही त्यांनी सुद्धा आत्ता बघून सांगितलंय की बाबा याच्यावर कसलाही रोग आतापर्यंत आलेला नाही. त्याच्यामुळं मला तरी वाटतं की बाबा सेंद्रिय पद्धतीने आता हे आपण पहिल्यांदा ही बघा कळी मित्रांनो कशी निघली. ह्याला कळी निघायसाठी सुद्धा पण आपण काही सोडलं नाही. आणि बघा ही कळी कशी निघली, म्हणजे याचा करून पाहिलंय. आणि मित्रांनो कुणीही शिकताना डायरेक्ट डायरेक्ट कुणी शिकत नसते, त्याला प्रत्यक्षात थोडं थोडं काहीतरी वापरून अनुभवच घ्यावा लागतोय. त्याच्यामुळं आपण हे बऱ्यापैकी अनुभव घेतला आहे. आणि मित्रांनो नुसते झेंडूवर ट्रायल चालू नाही आपली, आपली ह्या डाळिंबावर पण ट्रायल चालू आहे. आता डाळिंबाचं बघा तुम्ही, ही कॅनोपी बघा, आणि जे पहिल्यांदा आपण कट केलं होतं त्याला हे फुटवे बघा किती फुटलेत मित्रांनो. ह्याचे फुटवे आणि ही जी लांबलेली तगार कुठल्याही पद्धतीचं खत डाळिंबाला मी दिलेलं नाही.
वा.
फक्त लावताना 9-24-24 खत हे टाकलेलं आहे. कारण कुठलाही माझ्या शेतात जर कुठलाही रोग काही आला तर आमची बाळासाहेबाची आणि आमची चर्चा चालती, डिस्कस करतो. पण त्यांना सुद्धा माहिती की आपण याला काही वापरलेलं नाही. झेंडूला तर नाहीच वापरलं, पण डाळिंबाला सुद्धा आपण केमिकल वापरलेलं नाही. काही थोड्याफार फवारण्या घेतल्यात, पण आत्ता मागच्या फवारणीपासून आपण याला बिलकुल ताक आणि अंडे सुरू केलेले आहेत. तर बघू याचा रिझल्ट कसा राहतो ते.
आता नाही नाही, आता फळ कधी धरणार आहे त्याला?
आता हे फळ आपण फेब्रुवारी किंवा जानेवारी ह्या 2 महिन्याच्या कालावधीत
हा.
फेब्रुवारी 2026ला धरणार आहेत.
आपण हा 2026ला आपण याला धरणार आहेत.
हा.
थोडं थोडं कमी दिवसातच धरायला लागलो, कारण झाड आपलं तसं स्ट्रॉंग झालंय.
हा. हा.
आता बघू शकता तुम्ही याचं खोड
नाही.
बघा आणि याचा डेरा बघा. ह्याला अजून 10 महिने कंप्लीट व्हायचे आहेत. येत्या 8 तारखेला याला 10 महिने कंप्लीट व्हायचे आहेत, 8 तारखेला, कारण
म्हणजे वर्ष बी कंप्लीट झालं नाही. वा. हा.
एक वर्ष पूर्ण नाही झालं म्हणा झाड.
8 जानेवारीची लागवड ही. त्याच्यामुळे आपण बाग इथपर्यंत आणण्यात भरपूर कमी खर्चात बाग आलाय. कोण म्हणतं तुम्हाला खर्च डाळिंबाला ये, खूप कमी खर्च आहे मित्रांनो, पण हे केलं पाहिजे.
योग्य नियोजन केलं पाहिजे आणि योग्य माहिती घेऊनच नियोजन केलं पाहिजे.
हा,
असं काही कुणाचं ऐकून स्वतः प्रयोग करा शेतकरी मित्रांनो.
तुम्हाला कुठल्याही क्षेत्रात जर जायचं असलं आपल्याला, साधं आपल्याला नवीन गावाला जर जायचं असलं तर आपण विचारून विचारूनच जातो,
असं.
पण पुढच्या वेळेस जायचं झालं तर?
मग आपण डायरेक्ट जातो, कारण आधी आपल्याला रस्ता माहीत झाला ना.
हा. हा, बरोबर.
आता मला इथपर्यंतचा रस्ता डाळिंबाचा खूप काही माहिती झालाय. मी इथपर्यंत ज्याला कुणाला समजा आपल्याला आपल्या जवळच्या माणसाला जर कुणाला इथपर्यंत बाग आणायची असेल तर ती आपण पूर्णपणे सांगू शकतो. आपण विचारित विचारित कुठला बी. आणि मित्रांनो, हे काय आपण आईच्या पोटात शिकत नाही, ह्याला आपल्याला प्रत्यक्षात कुणाचं तरी ऐकून म्हणा, कुणाचं तरी मार्गदर्शन घेऊन ह्याची प्रॅक्टिस करणं, प्रयोग करणं आपल्या शेतात हे गरजेचं आहे.
नाही. हा.
आणि मी प्रयोग केला आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला झाडाची उंची, डेरा हा कसा दिसतोय.
नाही.
आणि झेंडूचं सुद्धा लाईन तुम्ही, झेंडू तर माझा एकदम फेवरेट पीक असं झालंय की मी त्याला काहीच वापरलं नाही. धन्यवाद मित्रांनो. स्वप्नील देशमुख सर यांनी मला योग्य मार्गदर्शन केलं आणि आमचे मित्र कंपनी युवराज महाराज चौधरी आणि ज्यांनी आमचा व्हिडिओ काढायचं काम केलं ते आमचे बाळासाहेब सोनवणे, खास मित्र, अधूनमधून शेतात चक्कर मारतात आणि आमचे पहिल्यापासूनचे चर्चासत्रात प्रगतशील शेतकरी असणारे बाळासाहेब कवडे हे पण सोबत आहेत.
जय बाळासाहेब. वा. प्रगतशील शेतकरी. वा.
आणि मित्रांनो, जितकं तुम्ही ग्रुपने शेती करता आणि चर्चा घडून आणून, आज मोबाईलचा युग आहे, मोबाईलच्या युगात पण आम्ही चर्चा करतो शेतीवर, ही चर्चाच करतो आणि चर्चा करून संवाद करूनच आम्ही शेती हे योग्य पद्धतीने चाललेली आहे. आणि आमच्या जे कुणाला अजून शेती करण्याची इच्छा आहे आमच्या मित्र कंपनीला, त्यांनी पण आमच्या चर्चेत सहभागी व्हावा आणि त्यांनी पण शेती, प्रगतशील शेती कशी करायची ह्याचं थोडं थोडं चर्चेतून संवाद घडून ह्यांनी प्रॅक्टिस करणं गरजेचे.